नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या मोस्ट एक्सपेक्टेड एमसीक्यू या क्वेश्चन सिरीजमध्ये. या सिरीजमध्ये याआधी आपले चार ते पाच लेक्चर कंप्लीट झालेले आहेत आणि सुरूच आहे कंटिन्युअसली. तुम्हाला माहितीच आहे की ही सिरीज जी आपण क्वेश्चनची डिझाईन केलेली आहे अशा एक्झामसाठी ज्या एक्झाममध्ये इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट जसं इंजिनिअरिंग मेकॅनिक्स खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि हाच एक बेस बनतो आपल्या पुढे येणाऱ्या सब्जेक्टसाठी, तो सॉम असू द्या किंवा फ्लुइड असू द्या किंवा स्ट्रक्चर असू द्या. लक्षात ठेवा, ह्या एक्झाम ज्या आपण सांगितलेल्या आहे की S S C J E असू द्या, P W D, W R D, Z P, S S C J E, आणखी एम पी एस सी असू द्या जेईसाठी किंवा R R B J E, Pune municipal corporation M N सीच्या एक्झाम्स, कल्याण डोंबिवली, नाशिक, ज्या एक्झाम आता सतत एका पाठोपाठ लागलेल्या आहेत त्या सगळ्या एक्झामसाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढं तुम्हाला सोपं जाईल. तुम्ही ऑब्व्हियसली हे इथे फ्री ऑफ कॉस्ट बघू शकता आपल्या चॅनलवर. आणि तुम्हाला जर हे आणखी लेक्चरविषयी काही कोर्सविषयी बघायचं असेल तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता. आमच्या ॲपचं नाव आहे P C C Pillars Coaching Classes, जे तुम्हाला ऑब्व्हियसली कुठे भेटणार ॲप स्टोअरवर. जर तुम्हाला ॲप स्टोअरवर मिळालं नाही तर तुम्ही खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपचं लिंक दिलेलं आहे, तिथून डाउनलोड करा आणि आपले कोर्स चेकआउट करा. सोबत सोबत Telegram Channel ची पण लिंक दिली आहे, त्याला आपण जॉईन करायला विसरू नका, कारण की त्या टेलिग्रामवर आपण तुम्हाला सर्व क्वेश्चन बँक म्हणा किंवा क्वेश्चनचे अपडेट्स किंवा न्यू येणाऱ्या लेक्चरचे अपडेट्स लगातार भेटत राहील आणि तुम्हाला कनेक्ट व्हायला एक चांगला ऑप्शन राहील. जर तुम्हाला पर्सनली काही विचारायचं असेल, काही डाऊट असेल, तुम्ही आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट आणि करून विचारू शकता, मेसेज करू शकता. तर आणखी यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता आपण सुरू करूया आजची क्वेश्चन सिरीज. आजचा आपला क्वेश्चन नंबर आहे क्वेश्चन नंबर सिक्स्टी वन. याआधी आपण साठ क्वेश्चन ऑलरेडी केलेले आहे. वगळता काय वगळता जे आपल्या कोर्समध्ये कव्हर केलं ते वगळता साठ क्वेश्चन आणखी केलेले आहे. आता आपण क्वेश्चन नंबर एकसष्ट वर चाललो आहे. काय म्हटलं आहे क्वेश्चन मध्ये बघा की क्वेश्चन मध्ये म्हटलेलं आहे, एक सेकंड, क्वेश्चन मध्ये म्हटलेलं आहे की एक रिटार्डेशन काढायचं आहे required to bring a vehicle moving at twenty meter per second. So initial velocity आहे तुमची ट्वेंटी मीटर पर सेकंड आणि अप टू रेस्ट, रेस्ट आणलाय म्हणजे फायनल वेलॉसिटी तुमची किती झाली झिरो मीटर पर सेकंड. किती टाइम लागला किंवा किती डिस्टन्स लागला, distance is hundred meter. So formula काय असणार आहे, टी काढायला सांगितलं आपल्याला किंवा ऍक्सलरेशन. रिटार्डेशन म्हणजेच काय होते ऍक्सलरेशन, बेसिकली त्याला आपण निगेटिव्ह ऍक्सलरेशन म्हणतो. निगेटिव्ह का बरं, कारण की स्पीड हळूहळू काय होत आहे कमी होत आहे. ऍक्सलरेशन आणि डिस्टन्सचा फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे, तो आहे S is equals to U T सॉरी ॲक्सलरेशन टी ने दिला ना आपल्याला, टी दिलेला नाही आहे. ओके, तर बिना टीचा फॉर्म्युला अप्लाय करायचा, तो आहे V square minus U square is equals to two A S. V किती आहे? झिरोचा स्क्वेअर मायनस you किती आहे? ट्वेंटीचा square equals to two times A आपल्याला माहिती नाही, एस किती दिला आहे? हंड्रेड. सिम्पलचा क्वेश्चन आहे एकदम. ट्वेंटीचा स्क्वेअर झाला four hundred divided by two into hundred equals to तुमचं काय झालं? ॲक्सलरेशन. दोन शून्य कॅन्सल, हा झाला two times. So basically acceleration equals to मिळालं minus two meter per second square, किंवा याला आपण म्हणू शकतो टू मीटर पर सेकंड स्क्वेअरचा रिटार्डेशन. ॲक्सलरेशनचा निगेटिव्ह असलं म्हणजे काय असते? It is retardation. ठीक आहे, सिम्पलचा फॉर्म्युला. इथे टी नाही आहे तर टीचा कुठला फॉर्म्युला वापरायचा नाही, पहिला असू द्या किंवा दुसरा. सोडून काय उरलं फक्त V square minus U square equal to two A S, तो आपण इथे वापरलेला आहे. ठीक आहे, next question number sixty two. एक हंड्रेड के जी कार आहे, कशावर आहे? बँक रोडवर. थिटा दिला आपल्याला टेन डिग्री, ओके ठीक आहे, आणि रेडियस दिला आहे हंड्रेड मीटर, व्ही दिला आहे ट्वेंटी मीटर पर सेकंड. काय म्हटलंय? Is banking sufficient. Banking म्हणजे ती बँक नाही आहे, वाकवलेला रोड सफिशियंट आहे का? तर सगळ्यात पहिले आपल्याला मॅक्सिमम वेलोसिटी माहीत असली पाहिजे. व्ही मॅक्स आहे under root mu R G, किंवा म्यू माहीत नसेल तुम्ही त्याला टॅन थिटा म्हणू शकता, आर जी टॅन थिटा. आता टॅन टेन डिग्रीची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही, तर आपण काहीतरी अप्रॉक्सिमेट करून सॉल्व्ह करून बघू. बघा आर जी म्हणजे किती, रेडियस दिला हंड्रेड, जी दिला आहे नाईन पॉईंट एट वन, ठीक आहे. आणि टॅन थिटाची व्हॅल्यू काढायची असेल तर बघा टॅन फोर्टी फाईव्ह किती असते, तो असतो वन. टॅन फोर्टी फाईव्ह किती आहे? वन. टॅन थर्टीची व्हॅल्यू किती आहे, समजा अप्रॉक्सिमेटली पकडली आपण तर वन बाय रूट थ्री असते, म्हणजे one upon one point seven three, सतरा फाईव्ह थ्री समथिंग, म्हणजे अर्ध्यापेक्षा व्हॅल्यू कमी असली पाहिजे. याला आपण टेन डिग्रीसाठी पकडलं, थर्टीपेक्षा खूप छोटा असेल, त्याला आपण अप्रॉक्सिमेटली काय पकडू, समजा वन बाय टेन पकडू, सिम्प्लिफाय करायसाठी झिरो पॉईंट वन पकडून चालू, काही हरकत नाही. सो बेसिकली हा झाला ninety eight point one. Ninety eight point वनचा जर तुम्हाला काय काढायचं आहे, ठीक आहे, नाईन्टी एट पॉईंट वनचा तुम्हाला काय काढायचं आहे, बँक, ओके ठीक आहे, याचा रूट काढला आपण किती असणार आहे, नाईन्टी एट म्हणजे दहाच्या अंदर, so ten meter per second max असली पाहिजे. ठीक आहे, बघा, ठीक आहे, अप्रॉक्सिमेटली आपण दहा पकडून त्याला. So basically it is ten meter per second जे आहे वेलॉसिटी ते मॅक्स असली पाहिजे. पण आपली वेलॉसिटी किती आहे, दिली वेलॉसिटी आहे ट्वेंटी मीटर पर सेकंड, तर आपली जी वेलॉसिटी आहे ती काय ट्वेंटी मीटर पर सेकंड दिलेली आहे, जे दहा पेक्षा खूप जास्त आहे, म्हणजे तुम्ही लिमिटच्या बाहेर गेले. लिमिटच्या बाहेर गेले तर बँकिंग सफिशियंट आहे का? No, banking is insufficient. Banking is insufficient. Insufficient. Me approximate value पकडली आहे, तुम्ही थोडीशी ॲक्युरेट पकडली तर अप्रॉक्सिमेटली बारा ते तेरा येऊ शकते. टॅन टेनची व्हॅल्यू मला माहिती नाही, क्वेश्चनमध्ये दिलेली नव्हती, दिली असली पाहिजे होती. मी अप्रॉक्सिमेटली झिरो पॉईंट वन पकडला आहे, तुम्ही झिरो पॉईंट टू पकडू शकता, ते जास्त ॲक्युरेट राहील. ठीक आहे. Next question number sixty three, the slope of velocity time graph. ठीक आहे, तर आधी वेलोसिटी टाइम ग्राफ काढू आपण. इथे वेलोसिटी आहे, इथे टाइम आहे, कुठला तरी ग्राफ काढून घ्या आपण स्लोप काढायसाठी. ठीक आहे, आपण एक सीधा ग्राफ पकडला कारण की त्यांनी सांगितलं नाही लिनियर आहे की नाही आहे. सो स्लोप टाइम ग्राफ काढायला हा समजा आपला झाला व्ही वन, हा झाला आपला टी वन, इथे आपण पकडला व्ही टू, इथे आपण पकडला टी टू. तर स्लोप काय असणार आहे? Slope equals to V two minus V one upon T two minus T one. त्यालाच आपण म्हणतो delta V upon delta T. याचंच नाव काय आहे? It is acceleration. So basically slope of velocity time graph काय? ॲक्सलरेशन. ठीक आहे, सिंपल फॉर्म्युला आहे. बाकीचं काय, वेलोसिटी कशा स्लोप असते? डी टी टाइम ग्राफचा असते. डिस्प्लेसमेंट कायचा स्लोप नाही आहे, जर्क कशाचा आहे? जर्क आहे एटी टाइमचा स्लोप असतो. ठीक आहे, माहीत असलं पाहिजे. असा काही रूल नाही आहे की असे क्वेश्चन विचारले जातील, पण हे एटी आहे माहीत असलं पाहिजे. डी टी आपण आपल्या सिलेबसमध्ये व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर केलेला आहे, तो व्हिडिओ लेक्चर तुम्ही आपल्या ॲपवर बघू शकता, पी सी सी जे ॲप स्टोअरवर आहे किंवा आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण आहे. Okay, next question, a train travels fifty four kilometre for ten minutes. Okay, ठीक आहे, पहिले फिफ्टी फोर किलोमीटर काढू, तर फिफ्टी फोर किलोमीटरला पहिला मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करणं महत्त्वाचं आहे. तर याला जर मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट केलं तर काय करायचं आहे, fifty four into five by एटीनने multiply करा, अठरा त्रिक चौपन्न होते. So it is basically fifteen metre per second. Okay, time किती आहे? Ten minute. Ten minute म्हणजे किती होते? Ten minute is equals to ten into sixty, so basically six hundred second. So किती डिस्टन्स झाला याचा cover? D one is equals to fifteen into six hundred. Distance equals to काय असते? फॉर्म्युला माहित आहे ना, distance is equals to velocity into time, कारण की वेलोसिटी is equals to काय असते? Distance upon time. ठीक आहे, दोन्ही फॉर्म्युले. सो वेलोसिटी इंटू टाइम केला आपण, पंधरा गुणिला सहा, nine thousand metre. Okay, no problem, nine thousand metre. Next आपण काय केलंय, आता पुढच्या वेलोसिटी किती, पंधरा मिनिटासाठी किती आहे? Seventy two kilometre per hour आहे. याला तुम्ही डायरेक्टली लिहू शकता D one equals to nine kilometre. जर तुम्ही शॉर्टकटमध्ये करतो म्हटलं तर बघा किलोमीटरमध्येच काढायचं आहे ना, तर सेवन्टी टू इंटू टाइम किती आहे? Fifteen minutes. Fifteen minute म्हणजे किती होते? फिफ्टीन बाय सिक्स्टी अवर्स किंवा वन बाय फोर होऊ शकते. वन बाय फोरने डिवाइड करा, किती झाले? चार एक चार, Eighteen kilometre. So basically अठरा किलोमीटर इथे ट्रॅव्हल केलं डी टू मध्ये, डी वन मध्ये ट्रॅव्हल केलं आहे नऊ. दोघाला जर आपण ऍडिशन केली, अठरा आणि नऊ किती झाले? ट्वेंटी सेवन किलोमीटर हे टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल केलाय. सो करेक्ट आन्सर आहे option number C, twenty seven kilometre. Complications नाही आहे, one at a time solve करायचा, आन्सर तुम्हाला भेटून जाईल. नेक्स्ट हा क्वेश्चन आहे एस एस सी जेई दोन हजार अकरा मध्ये विचारलेला की particle moves with uniform velocity. Velocity कशी आहे? युनिफॉर्म वेलॉसिटी आहे. म्हणजे काय? V one equals to V two आहे. मग जर तुम्हाला ऍक्सलरेशन काढायचं असेल तर ऍक्सलरेशन काय होणार आहे? V two minus V one upon D T. दोन्ही व्हॅल्यू सारख्या आहे तर दोघात सबट्रॅक्शन काय होणार आहे? Zero. So acceleration equals to zero. पहिला ऑप्शन करेक्ट. वेलॉसिटी सारखी आहे तर डिस्प्लेसमेंट कशी व्हॅरी करते? डिस्प्लेसमेंट ग्राफ तो असतो straight line D T graph, माहित असेल तुम्हाला. This is graph for V equals to constant किंवा युनिफॉर्म. लक्षात ठेवा, हे आपण कव्हरअप केलेलं आहे. So this is also correct. दोन करेक्ट असेल तर ऑब्व्हियसली तिन्ही करेक्ट असले पाहिजे, कारण की वेलॉसिटी आणि स्पीडमध्ये काय फरक आहे? फक्त डायरेक्शनचा फरक आहे. जर वेलॉसिटी युनिफॉर्म आहे तर स्पीड पण काय युनिफॉर्म आहे. So therefore all of the above are correct answer. ठीक आहे, इझी क्वेश्चन आहे. तिन्ही पॉईंट मी एक्सप्लेन केलाय की वेलॉसिटी सेम असल्यामुळे डिफरन्स झिरो होणार तर ऍक्सलरेशन झिरो होणार. डी टीचा ग्राफ तुम्ही आधी शिकलेले आहे, तिथे काय असते? वेलॉसिटी कॉन्स्टंट लिनियर ग्राफ असतो, म्हणून लिनियरली विथ टाइम दाखवला आपल्याला इथे. आणि वेलॉसिटी आणि स्पीड सारखा आहे तर स्पीड सारखी आहे आणि वेलॉसिटी कॉन्स्टंट असलीच पाहिजे, दोन्ही गोष्टी सारख्या असल्याच पाहिजे. जर इथे दोन ऑप्शन करेक्ट असेल तर तिसरा पण ऑटोमॅटिकली करेक्ट असेल, म्हणून all of the above, right. Next हा इक्वेशन कशाचा आहे? कायनेमॅटिक इक्वेशन आहे. जर तुम्हाला फॉर्म्युला माहिती असेल तर हा फॉर्म्युला आहे S is equals to U T plus half A T square. आणि या ठिकाणी असला आपण काय म्हणतो? डिस्प्लेसमेंट म्हणतो, डिस्टन्स म्हणत नाही कारण इथे वेलॉसिटी आहे, डिस्प्लेसमेंट म्हणतो. So it is definition of acceleration आहे का तो? नाही. इंटिग्रेशन ऑफ ऍक्सलरेशन बिलकुल नाही. न्यूटन सेकंड लॉ नाही, तो काय असते? F is equals to mass into acceleration आहे, फोर्स विषयी बोलतोय तो. कायनेमॅटिक रिलेशन आहे, हे काय एक कायनेमॅटिक रिलेशन आहे, मोशनचं रिलेशन आहे. कायनेमॅटिक म्हणजेच काय होते? मोशन. तर हे काय एक मोशनचं रिलेशन. नेक्स्ट नाईस क्वेश्चन हा होता आर आर बी जेई दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला, in the well of death. Well of death तुम्हाला माहिती आहे का? मौत का कुवा ऐकलं असेल तुम्ही, याला म्हणतो आपण मौत का कुवा.
ठीक आहे, मौत का कुआ. The motion is कुठल्या टाईपचं मोशन आहे? जर मौत का कुआ तुम्ही पाहिलं असेल, असा मौत का कुआ असते, कुआ म्हणजे वेल, ठीक आहे, याच्या अंदर एक गाडी असते आणि गाडी समजा माणूस चालू जर राहिला तो काय चालवणार आहे, असा पुरा सर्कलमध्ये चालवते. जेव्हा सर्कलमध्ये मोशन आहे तर मोशन ऑब्व्हियसली काय राहणार आहे, लिनियर असणार आहे का? बिलकुल नाही. व्हर्टिकल प्लेन मध्ये आहे का? नाही. काय असणार आहे? हॉरिझॉन्टल प्लेन मधला सर्क्युलर मोशन. रॅन्डम तर बिलकुलच नाही आहे काही, हॉरिझॉन्टल प्लेन मधला सर्क्युलर मोशन. ठीक आहे. Next question number sixty eight question आलेला आहे M P S C A E दोन हजार अठरा. काय म्हणते question? If the velocity time graph is straight line parallel to time axis. ठीक आहे, वेलोसिटी टाइम ग्राफ काढायचा आहे. हा वेलोसिटी आहे, हा टाइम आहे, स्ट्रेट लाईन काढला parallel to time axis, then acceleration is. बघा वेलोसिटी कशी आहे, सेम आहे, इथे व्ही वन आहे समजा, इथे व्ही टू आहे, हा टी वन साठी आहे, हा टी टू साठी आहे. तर ऍक्सलरेशन इक्वल्स टू काय असते, V two minus V one upon T two minus T one. So value put करा, delta V upon delta T म्हणजेच ऍक्सलरेशन होते. जर V one equal to V two आहे तर डिफरन्स किती झाला, झिरो झाला, म्हणजे ऍक्सलरेशन पण काय झालं, झिरो झाला. So correct answer is zero. किती ऍक्सलरेशन? It is zero. ठीक आहे. Next question number sixty nine हा आलेला आहे S S C J E दोन हजार सॉरी ट्वेंटी ट्वेंटी मध्ये, दोन हजार वीस म्हणण्यापेक्षा ट्वेंटी ट्वेंटी ऐकायला चांगलं वाटते. In a bank curve the banking angle depends on. ठीक आहे, बँकिंग अँगल विचारलाय. बँकिंग अँगल म्हणजे की रोडचा जो अँगल असतो आपला या प्रकारचा, हा अँगल किती असला पाहिजे. मग तुम्हाला फॉर्म्युला जर माहिती नसेल तर फॉर्म्युला अशा प्रकारचा आहे तो की tan theta equals to V square by R G. ठीक आहे, या प्रकारचा फॉर्म्युला आहे. तर बघा टॅन थिटा कशावर डिपेंड करते, व्ही स्क्वेअर आर आणि जी. तर speed of the velocity right, radius of curvature right, acceleration due to gravity right. So all of the above is right answer. परत सांगतो, इम्पॉर्टंट शब्द आहे डिपेंड्स अपॉन. त्यानं जर प्रपोर्शनल विचारलं असतं तर मग प्रश्न बदलला असता. प्रपोर्शनल साठी व्ही ला डायरेक्ट प्रपोर्शनल आहे आणि आर आणि जी ला इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. त्यांना प्रपोर्शनल नाही विचारलं, डिपेंड्स ऑन म्हटलंय, म्हणून हे ऑप्शन. ठीक आहे. Next, a body falls freely from the rest. ठीक आहे, इथून खाली पडला. Then the distance travel in third second. Third second मध्ये किती डिस्टन्स ट्रॅव्हल केला असेल? हा पहिल्या सेकंडमध्ये, हा दुसऱ्यामध्ये, हा तिसऱ्यामध्ये. तुम्ही जर आधीचे व्हिडिओ पाहिले असेल तर फॉर्म्युला असा आहे काहीतरी वन बाय टू, ठीक आहे, G times two N minus one. जर तुम्हाला मागे बघितलं असेल तुम्ही तर अशा प्रकारे आहे.
ठीक आहे. सो जर तुम्ही फॉर्म्युला अप्लाय केला तर सॉल्व्ह करू शकता, जर फॉर्म्युला अप्लाय नसेल करायचा तुम्ही डायरेक्ट व्हॅल्यू पुट करू शकता. किती आहे? S is equals to U T plus half G T square. So value put करा. यू तर आपला झिरो आहे, इनिशियल रेस्ट पासून आलाय. So S is equals to half G आहे आपला nine point eight one into T square म्हणजे थ्रीचा square. So one by two nine point eight one into थ्रीचा square झाला नाईन. अजून थांबा, याला सॉल्व्ह नाही करायचं, कारण की प्रश्न बघा काय म्हटलाय. प्रश्न म्हटलाय इन the third second, तीन सेकंदामध्ये नाही, हे तीन सेकंदामध्ये झालं, तिसऱ्यामध्ये किती बदललाय. So this is basically third सेकंडसाठी आहे, हा बेसिकली थ्री सेकंडसाठी आहे. सिमिलरली जर आपण दोन सेकंडसाठी काढला तर दोन मधून तीन मधून दुसरा काढला तर शेवटी काय उरलं की एका सेकंदात किती चेंज झाला. हा पहिल्या सेकंदात, हा दुसऱ्या सेकंदात, हा तिसऱ्या सेकंदात. सध्या आपण जे काढलाय ते टोटल तीन सेकंदासाठी काढलाय. आता आपण दोन साठी काढूया. So one by two nine point eight one, दोनचा स्क्वेअर किती होणार आहे चार. या दोघाला फक्त सबट्रॅक्ट करायचं आहे. सो बेसिकली थर्ड सेकंडसाठी काय असणार आहे, S three minus S two is equals to one by two, दोघांमध्ये कॉमन निघाला, नाईन बाय एट पण कॉमन निघाला, तर थ्रीचा स्क्वेअर आहे नाईन, फोर टूचा स्क्वेअर आहे फोर. सिम्प्लिफाय करतो मी इथे, फोर पॉईंट नाईन इंटू हा झाला पाच, सिम्प्लिफाय करायला मल्टिप्लाय जर केलं तर आन्सर आहे तुमचा twenty four point five metre. करून बघा बघा नऊ पाचशे पंचेचाळीस, चार बाकी राहिले, पाच चौक वीस आणि चार चोवीस. सो करेक्ट आन्सर आहे option number A. Question tricky आहे. थर्ड सेकंडमध्ये म्हटलंय तीन सेकंदात नाही, तीन सेकंदात एवढं ट्रॅव्हल केलाय, ओके नो प्रॉब्लेम. पण थर्ड सेकंड म्हणजे दोन आणि तीनच्या मध्ये किती ट्रॅव्हल केलाय, पहिल्याचा वेगळा, दुसऱ्याचा वेगळा, तिसऱ्याचा वेगळा. तर आपण तीनचा काढला, त्यातून काय केलं आपण, हा दोनचा मायनस केला, म्हणजे उरलेला डिस्टन्स कशामध्ये ट्रॅव्हल केलाय, थर्ड सेकंडमध्ये ट्रॅव्हल केलाय, किती twenty four point five metre. पहिल्या सेकंदात नाईन पॉईंट एट केलं असेल, दुसऱ्यामध्ये एकोणीस केलं असेल, तिसऱ्यामध्ये चोवीस असेल, अप्रॉक्सिमेट सांगू राहिलो तुम्हाला. ठीक आहे. Next question number seventy one. A particle starts from rest, okay, and moves with uniform acceleration. दिला uniform acceleration four meter per second square. The velocity after five second will be, ठीक आहे, u equal to zero आहे, t आपल्याला दिला आहे फाईव्ह सेकंड. सो फॉर्म्युला आहे v is equals to u plus a t. So u किती आहे झिरो, a आहे फोर, टाइम दिला आहे five. So v equals to झालं twenty meter per second. Direct question आहे, सिंपलचा answer, option number A is the right answer. Next question number seventy two. Question विचारलेला आहे S S C J E दोन हजार अठरा. A projectile is fired at forty five degree, okay, the velocity Velocity is twenty meter per second, twenty meter per second. Okay, then the maximum height विचारलाय. काय विचारलाय? मॅक्सिमम हाईट. आणि जी ची व्हॅल्यू घ्यायची आहे टेन मीटर पर सेकंड. लक्षात ठेवजा, प्रोजेक्टाईल साठी मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला किती आहे? मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला नाही आहे तो, ऍक्च्युअली हाईटचाच फॉर्म्युला आहे, जो फोर्टी फाय डिग्रीमध्ये किती मॅक्सिमम होणार, that is u square sine square theta upon two g. हा आपला मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला आहे. कुठे बघितला आपण? प्रोजेक्टाईल मोशनमध्ये, जे तुम्ही बघू शकता आपल्या एक तर लेक्चर सिरीजमध्ये बघा तुम्ही व्हिडिओच्या, नाहीतर आपल्या ॲपवर जाऊ शकता पीसीसी मध्ये, जे ॲप स्टोअरवर अवेलेबल आहे. फक्त व्हॅल्यू पुट करा. हा झाला ट्वेंटीचा square into sine forty five म्हणजे वन बाय टू, त्याचा square divided by two times जीची व्हॅल्यू किती दिली आहे? दहा दिलेली आहे. हा झाला ट्वेंटीचा square four hundred divide by one by four आणि हा झाला टू इंटू टेन. बघा किती सोपा आहे, सॉरी रूट टू आहे हा. हा झाला two, two into two four, हा झाला hundred, ten hundred by ten, basically ten meter is the right answer. So option number A is correct. Simple. चलो next question, question number seventy three, direct question आहे फॉर मॅक्सिमम रेंज. सांगायची गरज नाही. मॅक्सिमम रेंज कशाची? प्रोजेक्शनची. M P S C twenty twenty one मध्ये विचारलेला आहे. Answer is forty five degree. आणि नेक्स्ट क्वेश्चन आहे the range of projectile on a horizontal plane is maximum. परत रेंज म्हटलाय, फक्त शब्द बदललाय. इथे काय होत आहे? मॅक्सिमम रेंज शब्द म्हटलाय, इथे रेंज ऑफ प्रोजेक्टाईल म्हटलाय ऑन हॉरिझॉन्टल प्लेन. काही फरक पडला नाही, क्वेश्चन बोलायचा प्रयत्न चेंज झालाय. हा क्वेश्चन आलेला आहे S S C J E twenty thirteen मध्ये. परत आन्सर तेच राहणार आहे, angle is theta equals to forty five degree. ठीक आहे, लास्ट क्वेश्चन आहे आजचा की a projectile is thrown with velocity u. ठीक आहे, यू दिला वेलॉसिटी, थिटा दिला आहे. If the horizontal range is double, horizontal range काय करायचं आहे? डबल करायचं आहे. तर कधी डबल होणार बघा, चेंज करू आपण. सो रेंज आपली किती आहे? Horizontal range. Okay, formula रेंजचा काढायचा आहे. ओके, रेंज इनिशियल रेंज म्हणजे पहिली रेंज समजा काय होती? U square sine two theta upon g, हा रेंज आहे. आता रेंज आपण काय केली, दुसरी रेंज काढायची आहे. इथे you one आहे, इथे थिटा वन आहे. समजा दुसरी रेंज काढतो आपण अगेन. ठीक आहे, U two square sine two theta two upon again g. आता बघा जो आर टू दिला आहे रेंज हा डबल आहे म्हणते पहिल्यापेक्षा, टू टाइम्स आर वन. ठीक आहे, तर हा झाला U two square sine two theta two upon g. दोघाचा ratio घेऊ शकतो मी. सो दोघाचा रेशो घेतला two divided by one, so two R one divided by R one. इथे वरची व्हॅल्यू तेच राहणार आहे, U one square sine square two theta one divided by याचा जी आणि याचा जी ऑलरेडी कॅन्सल होईल, divided by यू टूचा स्क्वेअर, सॉरी वरती you to पाहिजे, खाली you you one पाहिजे, इथे वरती थिटा टू पाहिजे, इथे थिटा वन पाहिजे, साइन स्क्वेअर नाही येतो, साइन टू थिटा पाहिजे. ठीक आहे, एक सेकंड परत लिहितो मी एवढा एवढा पोर्शन. ठीक आहे, टू डिवाइड बाय वन करू राहिलो इथे, actually two divide by one लिहायचं होतं. So two R one upon R one. ठीक आहे, दोघा डिवाइडमध्ये जी कॅन्सल केला, हा व्हॅल्यू वन आहे, U two square sine two theta two upon U वनचा square sine two theta one. बघा R one R one cancel, two times झाला. आता बघा रिलेशन बनवायचे कसे आहे, काय करायचं रिलेशन बनवायसाठी. एक पहिल्या केसमध्ये मी एक लिहितो, हा झाला two times U one square sine two theta one equals to U two square sine two theta two. आता बघा सिम्पलचं रिलेशन काय की आपण डबल केली आहे रेंज, ओके नो प्रॉब्लेम. पण या केसमध्ये आपण एक केस अशी घेऊ की if initial velocity same असेल, U one equal to U two झाला. पहिल्या केसमध्ये समजा U one equal to U two दोन्ही कॅन्सल झाले, म्हणजे two sine theta two theta two equals to two sine sorry sine, एक सेकंड, ही कंडिशन पकडली आपण, तर याला इकडे लिहितो. अच्छा, U one equals to U two लिहिलं, दोन्ही कॅन्सल झाले, म्हणजे two times sine two theta one equals to two times sine two theta two, sorry two इथे टू नाही पाहिजे, इथे टू नाही पाहिजे, साइन टू थिटा टू. म्हणजे बेसिकली थिटा टू ची व्हॅल्यू पहिल्याच्या डबल झाली पाहिजे. थिटा टू जो अँगल आहे तो पहिल्यापेक्षा काय झाला पाहिजे, डबल, कारण की ही व्हॅल्यू छोटी आहे, ही व्हॅल्यू मोठी आहे, साईनची व्हॅल्यू वाढत जाते नाईन्टी डिग्री पर्यंत. सो थिटा टू ची व्हॅल्यू काय असली पाहिजे, जास्त असली पाहिजे. यानं काय म्हटलं, थिटा हाफ केलाय, सो हे आन्सर चुकलं. ठीक आहे, बाकी दोन ऑप्शन नाही सापडले. आता जर समजा थिटा सेम असेल, second case, if theta equals to theta one equals to theta two, theta one theta two cancel झाला कारण की दोन्ही सारखे आहे, म्हणजे काय भेटलं आपल्याला, you to जो आहे यू टूचा square equals to two times U वनचा square. आता रूट घ्या, so equal to U equals to root two times U one. म्हणजे इनिशियल वेलॉसिटी जर आपण रूट टू टाइम्सने इन्क्रीज केली तर आपण काय करू शकतो, आपला रेंज डबल करू शकतो, राईट. तर अशा प्रकारे आपण हे सगळे क्वेश्चन कंप्लीट केलेले आहे विथ कन्सेप्ट. याच्या मागची थेरी तुम्हाला शिकायची असेल तुम्ही आपले व्हिडिओ लेक्चर बघू शकता किंवा आपला ॲप डाउनलोड करा. ॲपचं नाव आहे P C C Pillars Coaching Classes, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर भेटेल किंवा या यूट्यूब व्हिडिओ लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटणार. तिथे तुम्ही Telegram Channel ला पण जाऊन जॉईन करू शकता, ज्यासाठी काही एक्स्ट्रा एफर्ट लागत नाही, पण तुम्हाला तिथे नवीन अपडेट्स मिळत राहणार की कुठलं लेक्चर, कुठला कोर्स आणि कुठला एक्झाम सुरू आहे. ठीक आहे, तर वेट करू नका, आतापासून स्टडीला लागून जा, प्रॅक्टिस करत राहा. भेटूया परत नवीन सेशनमध्ये नवीन क्वेश्चन सिरीज सोबत. Till then take care, thank you very much.